नमस्कार, मी शीला टाकळकर. गझल मंथनसाठी एक श्रावणावरची एक गझल पेश करत आहे. कुणाचा असा कुणाचा तसा असतो श्रावण, कुणाचा असा कुणाचा तसा असतो श्रावण, धुसफूस कधी धसमुसळ कधी करतो श्रावण, धुसफूस कधी धसमुसळ कधी करतो श्रावण. आणि येता जाता कुठे सांगतो प्रेम आपले, येता जाता कुठे सांगतो प्रेम आपले, तरी केवढा तुझा नि माझा फुलतो श्रावण. मुलगी जेव्हा काठी होते आधाराची, शेर बघा, मुलगी जेव्हा काठी होते आधाराची, नजरेमधुनी बाबांच्या पाझरतो श्रावण. आणि पुढचा शेर आहे, भरून घेतो आठवणींच्या सुपातले कण, भरून घेतो आठवणींच्या सुपातले कण, दुःखासोबत सुखही थोडे दळतो श्रावण. ठिसूळ भिंती, ठिसूळ भिंती गळके छप्पर दिसते त्याला, ठिसूळ भिंती गळके छप्पर दिसते त्याला, तरी तिथे का हट्टाने कडमडतो श्रावण. रात्र रात्र मी तळमळत असते, रात्र रात्र मी तळमळते आणि तुझा अबोला, रात्र रात्र मी तळमळते आणि तुझा अबोला, रात्र रात्र मी तळमळते आणि तुझा अबोला, जखमेवरती मीठ चोळतो हसतो श्रावण. आणि शेवटचा शेर बघा, वाट पाहुनी दमतो माझा जीव तरीही, वाट पाहुनी दमतो माझा जीव तरीही, थेंबानेही भिजवत नाही सरतो श्रावण. वाट पाहुनी दमतो माझा जीव तरीही, थेंबानेही भिजवत नाही सरतो श्रावण. कुणाचा असा कुणाचा तसा असतो श्रावण, धुसफूस कधी धसमुसळ कधी करतो श्रावण. धन्यवाद.